Eknath शिंदेंची एक चूक आणि संपूर्ण राजकारणाच्या समीकरणांना धक्का. eknath shinde यांनी ती चूक केली का, जी आता त्यांच्यावरच भारी पडते? काल amit शहांशी एक तासाची गुप्त बैठक झाली. पण हे नुसतं भेटणं नव्हतं, ही होती राजकारणाची दिशाच बदलवणारी चर्चा. दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेतून बंड करत शिंदेंनी पन्नास आमदारांसह सत्ता स्थापन केली. भाजपने देखील त्यावेळी मोठेपणा दाखवत त्यांना मुख्यमंत्री केलं. पण आता ajit pawar सत्तेत आले आणि शिंदेंच्या अस्तित्वाला थेट धक्काच बसलाय. नाशिक रायगड पालकमंत्रीपद वाद सुरू झालाय. निधी वाटपात दुजाभाव केला जातोय. शिंदेंच्या प्रकल्पांना स्थगिती येते. या सगळ्यामुळे शिंदे मनातल्या मनात खदखदतायत आणि सतत दिल्लीच्या भेटी वाढतायत. तेवीस नोव्हेंबरला विधानसभेचे निकाल लागल्यानंतर भाजपमध्ये एकच चर्चा होती, दोन हजार एकोणतीसला निवडणूक स्वबळावर लढायची. याचा अर्थ शिंदे आणि ajit pawar ही फक्त तात्पुरती युती. भाजप समर्थक म्हणतात, शिंदेंना मुख्यमंत्री केलं, आता अजून काय हवं? पण शिंदेंच्या मनात प्रश्न, मी एवढं दिलं, पण माझं महत्त्व का नाही? एक कथित संवाद तर असा म्हणतो, शिंदेंनी amit शहांना थेट विचारलं, माझ्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्यात, मग मी साईडला का? राजकीय वर्तुळात चर्चा आहे की शिंदेंनी जर त्यांची शिवसेना भाजपात विलीन केली तर पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळू शकतं, पण याचा अर्थ स्वतःचा पक्ष गमवावा लागेल. दुसरीकडे ajit pawar मात्र गप्प आहेत. सत्तेत आणि सत्तेत समाधानी आहेत. त्यामुळे शिंदेंचं महत्त्व अजूनच कमी झाले. लोक विचारतायत, जे uddhav thackerayंनी भोगलं तेच आता शिंदेंना भोगावं लागणार का? गरज असली की वापरायचं, नाहीतर सोडून द्यायचं, हीच भाजपची रणनीती आहे का? शिंदेंनी दोन हजार बावीसला नैतिकतेच्या नावाने बंड केलं, पण आता त्यांच्याच नैतिकतेवर घाला पडतोय का? तुमचं मत काय, कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.